3 powerful affirmations for SuccessfulImplantation. तुम्ही माझ्या पाठून म्हणू शकता. आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे, डावा हात आपल्या ओटीपोटावर ठेवायचा आहे. डोळे बंद करायचे, स्वतःला फील करायचं आहे, आपल्या हृदयातील ईश्वराला आपल्या गर्भात आमंत्रण द्यायचं आहे. या भावनेने माझ्या युट्रसमध्ये माझ्या बाळाची योग्य प्रकारे वाढ होत आहे. योग्य वेळी योग्य दिवशी ठेवलेल्या शारीरिक संबंधामुळे आम्ही नॉर्मल नॅचरल वेनी कंसीव्ह करत आहोत. माझ्या युट्रसमध्ये माझ्या बाळाची योग्य प्रकारे वाढ होत आहे. माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी, माझ्या आजूबाजूचा समाज माझ्या येणाऱ्या बाळाचा स्वीकार करत आहे. Without action affirmation doesn't work. So तो ही अफर्मेशन्स खरी व्हावी अशी जर तुमची इच्छा असेल तर त्याप्रमाणे योग्य ते चेंजेस तुमच्या जीवनशैलीमध्ये करा. रेग्युलर बेसिसवर योगाभ्यास करा, योग्य काळात शारीरिक संबंध ठेवा. जर तुम्हाला माझ्यासोबत Mindful Fertility Program जॉईन करायचा असेल तर त्यासाठी आम्ही एक Free Demo Class provide करतो. तर आत्ता खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.